विजेत्यांना माझे अभिवादन, कारण एके दिवशी प्रत्येकजण जिंकेल. जेव्हा पहिल्यांदाच शिक्षकाने बॉब प्रॉक्टर यांना शिकवण्यास सुरुवात केली, तेव्हा ते म्हणतात की कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी तुमच्याकडे एक गुण असणे आवश्यक आहे, ते म्हणजे शिस्त, डिसिप्लिन. निकोला टेस्ला म्हणतात की मला माझ्या आयुष्यात यश केवळ आत्मशिस्तीमुळे मिळाले. मी माझ्या ध्येयाबरोबर एक होईपर्यंत मी या शक्तीचा वापर करीत राहिलो. मित्रांनो, जर तुमच्याकडे शिस्त असेल, जर तुम्ही प्रोसेसवर लक्ष केंद्रित करू शकला, तुम्हाला मनापासून जे काही मिळवायचं आहे ते मिळेल. बॉब प्रॉक्टर त्यांच्या पुस्तकात म्हणतात त्याप्रमाणे शिस्त म्हणजे स्वतःला आज्ञा देणे आणि नंतर ती अंमलात आणणे. तुमच्याकडे किती प्रतिभा आहे, शिस्तीशिवाय तुम्ही काहीही करू शकणार नाही आणि कधीही आत्मविश्वास आणि आरामदायी भावना अनुभवू शकणार नाही. तुम्ही एकटे असताना स्वतःशी कसे वागता यावर सगळं अवलंबून आहे. नमस्कार मित्रांनो, मन की शांतीमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. स्वामी विवेकानंद स्पष्टपणे म्हणतात, "Mind you, there is no value in learning. You are mistaken in learning. The only value of knowledge is in the strengthening the disciplining of the mind." पुस्तके, फॅक्ट्स, इन्फॉर्मेशन, रिसर्च काही कामी येणार नाही, कोणीही मदत करणार नाही. त्यामुळे स्वामीजी स्पष्टपणे सांगतात की ज्ञानाचा खरा अर्थ मनाची शिस्त आहे. लोकांना वाटते की यशस्वी होण्यासाठी तुम्हाला फक्त शिस्तीची गरज आहे. मजा करण्यासाठी तुम्हाला शिस्तीचीही गरज आहे. तुम्हाला दिवसभर पडल्या पडल्या नेटफ्लिक्स पाहायचं असेल, मूलभूत काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला शिस्तीची गरज आहे, जेणेकरून तुम्हाला मधल्या काळात उठण्याची गरज भासणार नाही, लोक तुम्हाला पुन्हा पुन्हा त्रास देणार नाही. जर तुम्हाला फिरायचं असेल, जग पाहायचं असेल, तर तुम्हाला पैशाच्या व्यवस्थापनाची शिस्त देखील आवश्यक आहे. खरे तर तुम्हाला जेवढे जास्त स्वातंत्र्याची गरज आहे, तेवढी जास्त शिस्त तुमच्याकडे असायला हवी. पण जर शिस्त ही इतकी मोठी शक्ती आहे जी तुम्हाला यश आणि स्वातंत्र्य देते, तर लोक या शक्तीपासून दूर का राहतात? कारण तुमच्या मनात दोन विचार असतात. पहिली गोष्ट म्हणजे शिस्त ही शिक्षे इतकीच आहे. बॉब प्रॉक्टर यांच्या कथेवरनं आम्हाला समजते की ते म्हणतात की 60 वर्षापूर्वी जेव्हा आपण यंग होतो, तेव्हा तुमच्यात शिस्त भरण्यासाठी तुम्हाला सैन्यात पाठवण्यात आले होते. पण मी तिथे बरेच नियम टाळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मला शिस्त शिकवण्यासाठी शिक्षा होत असे की भाऊ, हे रायफल डोक्यावर ठेवून एक तास फिरत राहा. माझ्या अधिकाऱ्यांना फक्त मला शिकवायचे होते की मी जिथे जिथे राहील तिथे मला नियमांचे पालन करायलाच लागेल. पण प्रॉक्टर म्हणतात की माझ्या सबकॉन्शियस माइंडमध्ये हे ठरवण्यात आले होते की नियम म्हणजे शिस्त म्हणजे शिक्षा म्हणजे दुःख. शिस्त ही वेदनेइतकीच आहे आणि मी शारीरिक, मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या प्रत्येक प्रकारे अपयशी होईपर्यंत मी आयुष्यभर शिस्तीपासून दूर पळालो. त्याचप्रकारे आम्ही वेदना आणि शिस्त यांना काही प्रमाणात जोडले आहे. जेव्हा तुम्ही शिस्तीबद्दल ऐकता तेव्हा जागरूक मन होय म्हणते, मला त्याची खूप गरज आहे, मला एक चांगले करिअर करायचे आहे, मला 5 किलो वजन कमी करायचं आहे, मला हिमालयात ट्रेकिंगला जायचं आहे, हे सर्व करण्यासाठी मला वेळ काढावा लागेल, म्हणून मी लवकर उठेन, मग मला खूप वेळ मिळेल. परंतु तुमचे सबकॉन्शियस माइंड म्हणते की शिस्त म्हणजे फटकारणे, दुःख आणि दुःख. तुम्हाला अगदी तसेच वाटत असेल जसे तुम्हाला बालपणात फटकारले गेले होते आणि या दोन परस्पर विरोधी भावनांमुळे तुम्हाला आधी शिस्तीच्या नावाखाली तणाव आणि गोंधळ जाणवेल. तुम्हाला वाटते की तुम्ही शिस्त शिकली पाहिजे, परंतु सत्य काहीतरी वेगळे आहे. तुम्ही आधीच शिस्तबद्ध आहात, असे काहीतरी जे तुम्ही दररोज करता आणि वर्षानुवर्ष करत आला आहात. ज्याप्रमाणे तुम्ही घराबाहेर पडण्यापूर्वी स्वच्छ कपडे घालून मग घराबाहेर पडता, तशी ही दिनचर्या पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, वेळ आणि बुद्धी देखील लागते. परंतु तुम्ही वर्षानुवर्ष या दिनचर्येचे पालन करत आला आहात. त्याचे पालन करण्यासाठी शिस्त कुठून आली हे शोधा. शिस्तीचे रहस्य उघड होईल. प्रत्येक समाजासाठी आणि माणसांसाठी व्हॅल्यूजचे महत्त्व वेगळे असते. जसे एखाद्या कुटुंबासाठी सुरक्षितता आवश्यक असते आणि एखाद्यासाठी सेवा, सत्ता किंवा आदर आवश्यक असतो. आपण सर्वजण आपल्या समजुतीनुसार हे व्हॅल्यू पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि ती पूर्ण करण्यासाठी काही स्ट्रॅटजीजचे अनुसरण करीत आहोत. जसे की समजा लोकांना तुम्ही आवडाल, ते तुमचा आदर करतील अशी तुमची इच्छा आहे, तर ती तुमची व्हॅल्यू आहे. ह्यासाठी अनेक स्ट्रॅटजीजपैकी एक म्हणजे चांगले दिसणे, चांगले कपडे घालणे, हे तुम्ही आनंदाने करता. व्हॅल्यू हेच तुमचे मोटिवेशन आहे. व्हॅल्यू ही चुकीची गोष्ट नाही. स्ट्रॅटेजीज वेगवेगळ्या असू शकतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या कामाबद्दल आळस करत असाल तर त्यामागे तुमची व्हॅल्यू आहे सुरक्षा. तुमच्यासाठी सुरक्षित राहणे महत्त्वाचे आहे, म्हणून तुमची स्ट्रॅटेजी काही न करण्याची आहे. समस्या अशी आहे की स्ट्रॅटेजी शॉर्ट सायटेड आहे, दीर्घकाळापर्यंत परिणाम देणार नाही. जितक्या लवकर आपण हे समजून घ्याल की आळशीपणाच्या या चक्रात आपल्या भविष्यात त्रास सहन करावा लागेल, आपली सुरक्षा धोक्यात येईल आणि आपण दुसरी स्ट्रॅटेजी शोधणे सुरू करतो, कारण आपण आपल्या व्हॅल्यूजच्या विरुद्ध कधीही जाऊ शकत नाही. तुम्हाला काय करायचं आहे ते म्हणजे एक नवीन स्ट्रॅटेजीज निवडणे ज्यामध्ये हे 3 गुण आहेत. प्रथम लाँग टर्म, जे तुम्हाला भविष्यात चांगला परिणाम देईल. दुसरे, जे तुम्हाला करण्यात समाधान वाटेल आणि तिसरे, जे व्हॅल्युएबल आहे.
म्हणजे ते तुमच्या इतर व्हॅल्यूजच्या विरुद्ध जाणार नाही. उदाहरणार्थ, सुरक्षितता आणि मौज माझ्यासाठी खूप मोठी व्हॅल्यू आहे, ज्यासाठी दररोज थोडे थोडे परफेक्ट काम करणे ही माझी स्ट्रॅटेजी आहे, जेणेकरून भविष्यात धावपळ होणार नाही, नाही एका दिवसात पूर्ण काम करण्याची गरज पडणार नाही. काम देखील मस्त असेल, एन्जॉयबल. म्हणून मला आठवड्यात दररोज किमान 1.5 ते 2 तास लिहायला आवडते, जेणेकरून तुम्ही किमान कष्टामध्ये क्वालिटी राखू शकाल. दूरवरून ते शिस्त असल्यासारखे दिसते, परंतु जवळून पाहिल्यास ते सिक्युरिटी अँड फनसह योग्य स्ट्रॅटेजीजचे संयोजन आहे. लोकांनी अनवधाने त्यांचे व्हॅल्यू स्ट्रॅटेजीजशी जोडले आहे. जर तुम्हाला व्हॅल्यू समजले असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रेरणेची गरज नाही, कारण व्हॅल्यू ही तुमच्या जीवनात सर्वात महत्त्वाचं मोटिवेशन आहे. म्हणून सर्वप्रथम तुम्ही जे करता त्यामागील व्हॅल्यू काय आहे किंवा तुमचं सातत्यपूर्ण वर्तन काय आहे ते पहा. जसे की तुमची व्हॅल्यू म्हणजे रिस्पेक्ट. शिस्तीचे रहस्य म्हणजे तुमची सर्वात महत्त्वाची व्हॅल्यू ओळखणे आणि त्याच्याशी योग्य स्ट्रॅटेजी जोडणे. जर तुम्ही विसरलात तर आज्ञा करून स्वतःला पुन्हा पुन्हा आठवण करून देत राहा की मला आयुष्यभर मुक्त आणि मुक्त व्हायचं आहे. म्हणून मला दररोज सकाळी प्राणायाम आणि सूर्यनमस्कार करण्यात आनंद होतो, ज्यामुळे माझे मन आणि शरीर निरोगी राहते, मला ऊर्जा मिळते. मला माझ्या कुटुंबासाठी आर्थिक स्वातंत्र्य हवे आहे, जेणेकरून आमच्याकडे पैसे असायला पाहिजे. म्हणून मला दररोज 8 तास एकाग्रतेने काम करायला लागते. या व्हिडिओमध्ये मला काही गोष्टी सांगायच्या आहेत. प्रथम, कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी आपल्याला गुणवत्ता, सामर्थ्य आवश्यक आहे. बॉब प्रॉक्टर यांनी दिलेली शिस्तीची सर्वात सोपी व्याख्या म्हणजे स्वतःला आज्ञा देणे आणि नंतर ती आज्ञा पूर्ण करणे. मजा करण्यासाठी तुम्हाला शिस्तीची आवश्यकता आहे. शिस्तीचे रहस्य असे सांगते की प्रत्येक मनुष्य काही व्हॅल्यू मिळवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि त्या व्हॅल्यूसाठी काही स्ट्रॅटेजीजचे अनुसरण करीत आहे. तुम्हाला तुमची सर्वात महत्त्वाची व्हॅल्यू ओळखावी लागेल आणि त्यांना स्ट्रॅटजीमध्ये समाविष्ट करावे लागेल. तुमच्या स्ट्रॅटजीजमध्ये 3 गुण असले पाहिजे. पहिले, जे दीर्घकालीन परिणाम देते, दुसरे, जे करण्यात समाधान देते आणि तिसरे, जे व्हॅल्यूजच्या पलीकडे जात नाही. जर तुम्ही तुमचे व्हॅल्यू आणि स्ट्रॅटेजी विसरला तर पुन्हा पुन्हा स्वतःला आज्ञा करा आणि स्वतःला आठवण करून देत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या वेळेपर्यंत धन्यवाद.